दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबतीमध्ये अंतिम बैठक झाली होती अशी माहिती तुमच्याकडनंच मला मिळते. अर्थात त्या बैठकीला मला उपस्थित राहण्याचं काही कारण नव्हतं, पण अशी बैठक झाली याची माहिती आम्हाला कोणालाच नाही. एकच आहे, बारा डिसेंबरला साहेबांचा जो दिल्लीला वाढदिवस होता, सुप्रियाताईंनी एक छोटेखानी कार्यक्रम त्यांच्या जनपथ येथील बंगल्यावरती आयोजित केला होता. त्यावेळेला दोन्ही राष्ट्रवादीचे काही प्रमुख त्यावेळेला त्या ठिकाणी हजर होते आणि त्या ह्याच्यामध्ये काही काय त्या वाढदिवसाचंच ते औचित्य होतं, त्यामुळे तिथं काही चर्चा वगैरे अशी झाली असेल असं मला काही वाटत नाही. आणि त्यानंतर मग फक्त साहेबांचा विद्याप्रतिष्ठानचा कार्यक्रम हा बारामतीला होता आणि बारामतीला तो त्यावेळेला दादा देखील त्या कार्यक्रमाला होते आणि तो काही राजकीय कार्यक्रम नव्हता, विद्याप्रतिष्ठानचा कार्यक्रम होता. त्याच्या पलीकडे मग साहेबांची आणि दादांची काही कुठे भेट झाली किंवा सुप्रियाताईंची असं काही मला पाहण्यामध्ये नाही आहे.